ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. आमदार दीपक केसरकर आणि माजी आमदार राजन तेली एकेकाळचे राजकीय कट्टर विरोधक यांना एकत्र आणण्याचं श्रेय आमदार निलेश राणेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलं. पत्रकारांशी ते सावंतवाडीत बोलत होते.
<clears throat> मी जसं अगोदरच सांगितलेलं आहे, सन्मान्य शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्याला सन्मान्य माजी आमदार राजनजी तेली यांना शिवसेनेत प्रवेश दिलेला आहे. जिल्ह्याचा अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव प्रशासनामधला, राजकीय अशा आणि अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत. एकदा ते आमदार राहिलेले आहेत विधान परिषदेवर. त्याचा फायदा निश्चित पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार, पक्षवाढीसाठी होणार. अनेक लोकं जी कुंपणावर होती, त्यांच्याबरोबर जी होती, ती पण आता आमच्या पक्षात आलेली आहे. आणि आता तुम्ही मागच्या 10 महिन्याचा जर तुम्ही प्रवास बघितलात आमचा या जिल्ह्यामध्ये निवडणुकीनंतर, तर सर्वात जास्त पक्षप्रवेश जर कुठे झाले असतील तर ते शिवसेना आमच्या पक्षात झाले. आणि चांगली चांगली लोकं आमच्या पक्षामध्ये आता येत आहेत. त्यांना वाटतंय की ह्या पक्षामध्ये आम्हाला न्याय मिळेल, आमची कामं होतील, आधार वाटतो आणि म्हणून त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
साहेब, राजन तेली आणि दीपक केसरकर हे कट्टर विरोधक होते. आज तुम्ही एकत्र आणण्याची किमया केलात, काय सांगाल?
बघा, सन्मान्य शिंदे साहेबांची किमया आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवून सगळे जे येतात ते पक्षामध्ये शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून येतात. आमचं फक्त निमित्त असतं. आणि तुम्ही जे विरोधक म्हणतायत, मला तसं दोघांच्या संबंधांमध्ये कधीच असं जाणवलं नाही. ठीक आहे, त्या त्या पक्षातलं काम, त्या त्या वेळेची भूमिका वेगवेगळी असते, ती घ्यावीच लागते वेगवेगळ्या पक्षामध्ये आल्यानंतर. पण कधी तुटवता की एवढं मोठं ताणलं जरी तोडलं नाही, ही जी व्यवस्था होती ही त्यांनी सातत्याने जपली. कधी खालच्या लेवलवर जाऊन त्यांनी एक दुसऱ्यावर टीका केली नाही आणि संबंध त्यांचे चांगलेच होते. पण आता एकत्र आल्यामुळे ते कौटुंबिक संबंध झालेले आहेत. या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.